आणि मी मतमोजणीचा आकडा दिल्यानंतर हेच निलेश लंके साहेब माझ्या गळ्यात पडून ढसाढसा रडले आणि मला चार वेळा विचारलं, खरंच मी खासदार झालो, खरंच मी खासदार झालो, खरंच मी खासदार झालो, हे म्हणून डोळ्यात पाणी आलं. का तुम्ही आमचे मित्र होते म्हणून? मग मी फॉर्म भरला म्हणून मित्रताच्या नात्याने तुम्ही म्हणत होता, अरे संदेश आपल्या आपल्यात लढायचं नाही, फॉर्म माग घे. एक शब्द बोलले असते तर मी फॉर्म माग घेतला. म्हणजे यांच्या विधानसभेच्या निवडणुका असल्या काही एकत्रित लढायच्या, स्थानिक स्वराज्य संस्थाला आम्ही लढतो तर त्यावेळेला वेगळं लढलं तरी चालेल. नेमकी भूमिका काय असते स्पष्टाने ते स्पष्ट करणं आवश्यक असतं. आणि महाविकास आघाडीचा प्रयोग हा आम्ही 2007 साली केला होता. पराभवाची कारणमीमांसा पक्षाने करणं गरजेचं आहे. ते का झालं हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे. अद्यापर्यंत आम्हाला ते कोणी विचारलं नाही का मी बंडखोरी का केली, मलाही कोणी विचारलं नाही. आणि नंतर निलेश लंके साहेब प्रचारादरम्यान बोलले, याला जिल्हा परिषद सदस्यच केला, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होऊ देणार नाही. ही जी भाषा होती ती अपवाद म्हणजे अपमानास्पद वाटली.
नमस्कार, मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं I love नगरमध्ये खूप खूप स्वागत. प्रेक्षक हो, नुकत्याच राज्यामध्ये विधानसभा निवडणुका या पार पडलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर मतदारसंघ हा या निवडणुकीच्या काळामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. या मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संदेश कार्ले हे देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. ही निवडणूक पार पडली, मात्र त्यानंतर संदेश कार्ले यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. आपल्या I love नगरच्या रोखठोक या विशेष सत्रामध्ये आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी ते उपस्थित आहेत. नमस्कार सर, तुमचं I love नगरमध्ये स्वागत.
नमस्ते ताई, जय महाराष्ट्र. नमस्ते.
तर आता निवडणुका देखील पार पडलेल्या आहेत, तर तुम्हाला अपक्ष म्हणून लढण्याची संधी मिळाली होती, तर काय अनुभव होता तुमचा नेमका?
<laughs> संधी मिळवली नव्हती, मिळाली नव्हती, संधी मिळाली ती.
अच्छा.
ती सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा, पण ती संधी प्राप्त झाली आणि लढलो निवडणूक. शिवसैनिक म्हणल्यावर लढायचं आणि त्याला काय लढायचं असते आमच्या नशिबात, त्याला काही घाबरत नाही आम्ही कोण.
महाविकास आघाडीचा पहिला आपल्या जिल्ह्यातला प्रयोग तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी मिळून केला होता, तर यामागे काय नेमका हेतू होता तुमचा?
नाही, त्यावेळेला मी तर खरं तर राजकारणात माझी प्रवेशच होता, एंट्रीच होती. आणि एक अन्याय अत्याचार जो तालुक्यामध्ये असायचा किंवा माझ्यावरती झाला होता त्याला वाचा फोडायची म्हणून मला कोण नेमकं या ठिकाणी संधी देऊ शकेल म्हणून मला त्यावेळेला शिवसेना एक आक्रमक आहे, मग शिवसेनेत गेलो तर होईल. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा, आदरणीय बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा एक विचाराचा पगडा माझ्यावर होता आणि तिथं संधी मिळेल का असा विचार करून मी त्यावेळेला शिवसेनेची उमेदवारी केली होती. आणि तत्कालीन शिवसेनेचे उपनेते माजी आमदार माजी मंत्री आदरणीय अनिल भैया राठोड असतील, आदरणीय कैलासवासी दादा पाटील शेळके असतील, आदरणीय जिल्हा प्रमुख गाडेसर असतील, भगवानराव फुलसौंदर असतील, ह्या बऱ्याच लोकांचा त्यावेळेला ह्या महाविकास आघाडी स्थापन करण्यामध्ये मोलाचा वाटा होता. अंबादाजी पंधाडे साहेब होते, यांचा खूप मोठा मोलाचा वाटा होता आणि तो नवीन प्रयोग त्यावेळेला करणं गरजेचं होतं आणि तो झाला आणि तो यशस्वी पण झाला आजपर्यंत.
विधानसभेमध्ये तुम्ही पारनेरमधून अपक्ष उमेदवारी केलीत. या या निवडणुकीमध्ये तुम्ही महाविकास आघाडीकडून बंडाळी केल्याची चर्चा आहे, तर लोकसभेमध्ये तुम्ही सोबत होता, मात्र विधानसभेला विरोधात का? काय कारण आहे याचं?
नाही, लोकसभेला बरोबर होतो म्हणजे आमचा पक्ष महाविकास आघाडी असल्यामुळं लोकसभेला काम करणं आमचं बंधनकारक होतं. आणि त्यावेळेला आत्ताचे खासदार माननीय निलेश लंके साहेबांची उमेदवारी झाली. पक्षबरोबर गेल्यानंतर पक्षाची भूमिका म्हणून जिल्हा प्रमुखांचा आदेश, उद्धवजींचा आदेश म्हणून आम्ही त्यांनी काही न करता आम्ही काम सुरू केलं होतं आणि अगदी इमानी बरे काम केलं. आम्ही गाडीला पेट्रोल डिझेल काही मागितलं नाही किंवा लंके साहेबांचा फोन आला म्हणून काम करा नाही असंही नव्हतं. पक्षाचा आदेश आणि महाविकास आघाडीशी बांधिलकी म्हणून आम्ही त्यांचं काम केलं. आणि काम केल्यानंतर विधानसभा लागल्यानंतर उमेदवारी असावी, शिवसेनेला कुठंतरी प्रतिनिधित्व मिळावं. नगर जिल्ह्यामध्ये जर दक्षिणेचा विचार केला तर नगर महानगरपालिका शिवसेनेचे महापौर होते. नगर तालुका पंचायत समितीमध्ये सभापती शिवसेनेचा गेल्या 15 वर्षापासून आहे आणि पारनेर नगरपंचायतीमध्ये पण शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि पारनेर पंचायत समितीवरती पण शिवसेनेचे सभापती होते. मग नैसर्गिक न्यायानुसार ह्या दोन जागा शिवसेनेला दोन्ही मिळणं आवश्यक होतं. नाही दोन्ही तर दोन्हीपैकी एखाद तरी मिळणे आवश्यक होतं. ही शिवसैनिकांची सर्वसामान्य नागरिकांची धारणा होती, म्हणून त्यासाठी आम्ही आग्रह धरला होता.
का कुठेतरी राणी लंकेला लंकेंना याचा फटका बसलाय असं?
नाही, आता ते तुमच्या विश्लेषणामध्ये तुम्ही सांगतायत, आम्ही त्या दृष्टीने विचार करणं गरजेचं नाही. परंतु महाविकास आघाडी स्थापन होताना शिवसेनेला न्याय पाहिजे होता, समन्यायी किंवा नैसर्गिक न्याय मिळाला पाहिजे होता, ही आमची भावना होती. आमच्या उमेदवारी अपघातानं झाली, ती काही ठरवून केली नव्हती.
आता ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही उभे राहिलेत, पण यावेळेस उभं राहण्यासाठी तुम्हाला विरोधकांकडून एक मोठं पद दिलं जाणार जर ही निवडणूक लढवली तर, अशी चर्चा आहे, तर याच्यात किती तथ्य आहे?
देव करो तुमच्या तोंडात साखर पडो, मला एवढंच वाटतंय. मी तर विरोधकांकडून अजूनही माझ्याशी कोणी बोललं नाही किंवा कोणी म्हटलंही नाही. मी कोणी मला सांगितलंय म्हणून उभं राहिलं नव्हतं. ते एक अपघातानं मला उमेदवारी करावं लागली. मी तुम्हाला बोलतानाच बोललो. आणि राजकारणामध्ये खरं बोलू नये असं जरी असलं तरी खरं बोलण्याचा एक फायदा असतो की त्रास होत नाही, माणूस निश्चिंत असतो. हा फायदा मला आतापर्यंत होता ना, त्यामुळे खरं बोलतो. आणि शिवसैनिक माझ्या अंदाजे तरी 90-95% कोणीच खरं बोलू म्हणजे खोटं बोलत नाहीत, खरंच बोलतात. काय
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात जर पाहिलं तर विधानसभेला फार कमी महाविकास आघाडीचे सीटा आलेली आहेत. याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये बंडाळी झाल्याचं चित्र स्पष्ट आहे. तर का अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असं का झालं असेल? काय कारण असू शकतं?
मागच्या लोकसभेच्या वेळी सुजयदादा विखे ज्यावेळेला उमेदवारी केली त्यावेळेला शिवसेना त्यांच्याबरोबर होती आणि मतांचं जर शिवसेनेचे अनालिसिस केलं तर 2014 साली शिवसेना, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे स्वतंत्र लढले आणि जे शिवसेनेचे उमेदवार नगर दक्षिणेत उभे होते त्यांचं जर मतांचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर सुमारे 2,50,000 ते 2,60,000 मतं शिवसेनेच्या उमेदवारांना पडले होते. म्हणजे हे कट्टर शिवसेनेचे मतं होते. भारतीय जनता पार्टीबरोबर शिवसेना राहिली नाही, म्हणजे उद्धवजींचा पक्ष त्यांच्याबरोबर राहिला नाही, तो महाविकास आघाडीत आल्यानंतर कमीत कमी 2 लाख मतांची वजावट होणार हे खासदारकीला स्पष्ट होतं. त्यामुळं खासदारकीत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. कांदा प्रश्न असेल, दुधाचा दराचा प्रश्न असेल, या प्रश्नामुळं तो एक अडचणीचा मुद्दा महायुतीला होणार होता, भारतीय जनता पार्टीला होता. त्यामुळे निलेश लंके त्यावेळेला खासदार झाले आणि शिवसेनेचे मतं त्या पारड्यात पडल्यामुळं पारडं बरोबर ते जड झालं आणि निलेश लंके निवडून आले. हा खासदारकीचा त्यावेळेचं विश्लेषण आहे, सोपं आहे.
पण आपल्या जिल्ह्यातले जर वेगवेगळे तालुके पाहिले तर सगळीकडे महाविकास आघाडीची सीटं पडलेली दिसत आहेत. तर कशाचा नेमका मोठा इफेक्ट या निवडणुकीवर झाला असेल?
समन्यायी पद्धतीने जागा वाटप होणं गरजेचं होतं. खासदारकीला ज्यावेळेला जागा निवडून आल्या त्यावेळेला काँग्रेसला वाटलं आपली ताकद आहे म्हणून आम्ही निवडून आलो, राष्ट्रवादीला वाटलं आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे म्हणून आम्ही निवडून आलो. परंतु शिवसैनिकांनी महाविकास आघाडीचं प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात प्रामाणिकपणे काम केलं होतं आणि त्याची परिणिती म्हणून महाविकास आघाडीचे सगळे निवडून आले होते. काँग्रेसची ताकद असेल परंतु त्या ठिकाणी त्या ताकदीला जे विजयी मतं पाहिजे ते शिवसेनेचे प्रामाणिकपणे मिळाले. परंतु शिवसेनेचा उमेदवार ज्या ठिकाणी होता, शिवसेनेचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीने प्रामाणिकपणे काम केलंय का असा प्रश्नचिन्ह त्यावेळेला निर्माण झालं. कारण जागा निवडून येणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं. ते प्रकरण काय, ही कुठंतरी असुरक्षिततेची भावना आणि जागा वाटपामध्ये ताकद असूनही त्या ठिकाणच्या जागा न मिळणं हे तरी नगर दक्षिणचं कारण मला वाटतंय.
आता विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला बऱ्यापैकी पराभव स्वीकारावा लागला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा वेगवेगळ्या निवडणुका येणार आहेत. तर या निवडणुकीमध्ये कुणाचं वर्चस्व ठरेल? महाविकास आघाडीचं ठरेल की महाविकास आघाडीचे नेते एकला चलोच्या भूमिकेत असतील? काय काय वाटतंय नेमकं?
आता कालच उद्धवजींनी सांगितलं की मुंबई महानगरपालिका शिवसेना स्वतंत्र लढणार. पटोले साहेबांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था हा त्या त्या कार्यकर्त्याला, स्थानिक कार्यकर्त्याला विचारून करण्याचा निर्णय असतो. म्हणजे यांच्या विधानसभेच्या निवडणुका असल्या काही एकत्रित लढायच्या, स्थानिक स्वराज्य संस्थाला आम्ही लढतो तर त्यावेळेला वेगळं लढलं तरी चालेल, मग नेमकी भूमिका काय असते स्पष्टाने ते स्पष्ट करणं आवश्यक असतं.
हं.
आणि महाविकास आघाडीचा प्रयोग हा आम्ही 2007 साली केला होता. खरं तर स्थानिक कार्यकर्त्याला विचारात घेऊनच त्या आघाड्या युती झाल्या पाहिजेत या मताचा मी आहे. त्यामुळं वरती काय डिसिजन होईल का नाही होईल याचं तरी खाली तरी अजून काही असं आम्हाला जाणवलं नाही.
हं. ओके. आता तुमची पुढची भूमिका काय असेल या?
आज तरी जागेवरच आहोत. आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंच्या बरोबर आहोत, परंतु झालेल्या पराभवाची कारणमीमांसा पक्षाने करणं गरजेचं आहे. हे का झालं हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे.
हं.
अद्यापपर्यंत आम्हाला ते कोणी विचारलं नाही का मी बंडखोरी का केली, मलाही कोणी विचारलं नाही. ह्या गोष्टी करणं गरजेचं होतं आणि त्या न केल्यामुळं कुठपर्यंत जातील असं, किंवा मग पराभवाचा खूप मोठा फटका बसलाय का काय, का मनोधैर्य खचलं काय, असं प्रश्न निर्णय तयार होतात. त्यामुळं खालच्या कार्यकर्त्यांना वरिष्ठांनी ताकद देणं गरजेचं आहे. ती काहीच वरून मिळाल्यासारखं वाटत नाही.
मग आता तुमची काय नेमकी भूमिका असेल इथून पुढच्या काळात?
नाही, अजून तरी भूमिका म्हणून आम्ही जागेवरतीच आहोत. अजून आमची भूमिका काही स्पष्ट केलेली नाही किंवा आम्ही आहे त्या पक्षाचंही काम करतोय, त्यामुळे पक्षातच आहोत. मनात विचार अजूनही कधी आला नाही का आपण बंडाळी करावं किंवा पक्ष सोडावा, अजून नाही येत.
हं.
परंतु जर कुठंतरी आधार मिळाला नाही, तुम्ही जर तसं म्हणले तर जर ऑफर आली तर शेवटी प्रामाणिकपणाचं फळ जर हे असेल, पद न मिळणं, जागा वाटपात जागा न मिळणं, तर आजच्या कलियुगात कोण एवढं राहू शकेल टिकप?
हं. हं. हं.
कुठंतरी मन डळमळीत होणारच ना. नाराजीचं काय कारण नाही, जागा शिवसेनेला मिळाली नाही याची नाराजी आहे. नगरची तरी विधानसभा पाहिजे होती किंवा तिकडची तरी पाहिजे होती हे वाटत होतं. अपेक्षा असणं काय चुकीचं, न मिळाल्यानंतर थोडीशी नाराजी तर कुठंतरी पाल चुकतेच, ते कोणाची असू शकते. अजून तर तसं काहीच नाही, पक्ष सोडायचं काही कारण नाही, अजून तर मनात आलं नाही. ज्या पक्षाने मला सर्वसामान्य माणसापासून नगर तालुका पंचायत समितीत सभापती केलं, जिल्हा परिषद सदस्य 2 वेळा केलं, तालुका प्रमुख पद म्हणून माझ्याकडे असले, उपजिल्हा प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी राहिलो. आदरणीय भैया असतील, गाडेसर असतील, दादा पाटील शेळके असतील, यांनी चांगला जीव लावला. त्यामुळं हे सोडणं मला अजून तरी माझ्या मनातही येत नाही. परंतु कार्यकर्त्यांचा खूप रेटा आहे की जर आपण कोणाच्या जीवावर राजकारण करतो, राजकारणात आपण कोणाच्या जीवावरती पुढे जातो, आपल्यावरती वेळ आल्यानंतर आपल्याला कोणाचा तरी आधार पाहिजे, वरिष्ठांचा आधार पाहिजे.
हं.
मी ज्यावेळेला फॉर्म भरला, फॉर्म भरण्याचं कारण दबावतंत्र करून नगरची किंवा पारनेरची जागा आपल्याला मिळाली पाहिजे, जागा वाटपात स्पष्ट होत नव्हतं. मी ह्या सगळ्या गोष्टी वरिष्ठांना सांगितल्या होत्या. मी त्या प्रक्रियेमध्ये नगर ते मुंबई 15 ते 16 वेळा गेलो. मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलो, मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटलो, मी आदरणीय सुप्रियाताई सुळेंना भेटलो, मी जयंत पाटील साहेबांना भेटलो, मी आदरणीय बाळासाहेब थोरातांना भेटलो. सर्वांना भेटून या गोष्टीची सदैव जाणून करून देत होतो की शिवसेनेला जागा मिळणं गरजेचं आहे, जिथं ताकद असेल तिथं.
जिथं ताकद नसेल तिथं तुम्ही नाही दिली तरी चालेल. मी सगळ्यांना जागा करून दिलं होतं आणि निलेश लंकेबरोबर नाराजी असायचं काही कारण नव्हतं. तो दबाव तंत्राचा एक भाग म्हणून अपक्ष उमेदवारी मी पारनेरमध्ये फॉर्म भरला होता. आणि फॉर्म भरल्यानंतर सुद्धा ज्यावेळेला फॉर्म विड्रॉल करून घेण्यात गेले त्यावेळेला सुद्धा आम्हाला सांगण्यात आलं का नाही, नगरच्या जागेत तुमच्या आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय गाडे सरांना पुरस्कृत करू शकतो, ही एक अपेक्षा दाखवली होती. आणि मी फॉर्म भरल्यानंतर मागच्या 19ला मी फॉर्म भरला होता, त्यावेळेला शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात मला लढायचं नव्हतं आणि माझा फॉर्म मागं घेताना त्यावेळेला त्यावेळेच्या तत्कालीन खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील आले, विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार विजय आवटे साहेब त्यावेळेला उपाध्यक्ष होते ते आले, संपर्क प्रमुख होते, जिल्हा प्रमुख होते. एकच संघ असं त्यावेळेला युतीचं चित्र दिसत होतं. ते दुर्दैवानं महाविकास आघाडीत दिसलं नाही आणि सन्मानाने माझा फॉर्म विड्रॉल केला गेला. आज पारनेरच्या तालुका प्रमुख श्रीकांत पठारेंनी पण फॉर्म भरलेला होता. त्यांचा फॉर्म विड्रॉल करताना उद्धवजींचा फोन आला आणि त्यांनी विड्रॉल केला असं म्हटलं गेलं. मग त्यांचा फॉर्म विड्रॉल करताना तो सन्मान त्यांना देणं आवश्यक होतं की डॉक्टर तुम्ही फॉर्म विड्रॉल करतात, महाविकास आघाडीच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. आपले खासदार निलेश लंके साहेबांनी ते जाऊन त्यांच्याबरोबर जाऊन फॉर्म विड्रॉल करणं गरजेचं होतं. तिथला संवाद विसंवाद झाला आणि माझा फॉर्म मागे घ्यायला मला कोणी म्हटलंच नव्हतं. मी फॉर्म मागे घेण्यासाठीच भरला होता ना. काही गुपित गोष्टीत मला इथं जाहीर बोलता येणार नाही, परंतु काही ऑफर असताना सुद्धा मी त्या नाकारून मला फॉर्मच ठेवायचा नाही, मला विड्रॉल करायचा आहे म्हणून मी फॉर्म भरला होता फक्त दबावासाठी. परंतु यांच्या फॉर्मने मला काहीच फरक पडणार नाही अशी अपमानास्पद भाषा काही वापरली गेली आणि कोणी न आल्यामुळं तो माझा फॉर्म त्या ठिकाणी राहायला गेला आणि शिवसैनिकांमध्ये जी अन्यायाची भावना होती ते पेटून उठले आणि फॉर्म ठेवायचाच असं म्हणून तो फॉर्म राहून गेला, तो अपघाताने राहिला. त्यासाठी पॉलिसी नाही, काय नाही, काय नाही. आणि नंतर निलेश लंके साहेब प्रचारादरम्यान बोलले, याला जिल्हा परिषद सदस्यच केला, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होऊ देणार नाही. ही जी भाषा होती ती अपवाद म्हणजे अपमानास्पद वाटली खूप, ती ठेच पोहोचवणार होती. अरे ज्या माणसांनी तुम्ही एक फोन न करता तुम्हाला खासदार केलं, तुमच्यासाठी फिरले, तुमच्या काउंटिंगच्या वेळेला सकाळी आम्ही आलो, निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी सकाळी 6, 6:15ला मी आत गेलो तर संध्याकाळी 5, 5:15ला मी बाहेर आलो. आणि मी मतमोजणीचा आकडा दिल्यानंतर हेच निलेश लंके साहेब माझ्या गळ्यात पडून ढसा ढसा रडले आणि मला 4 वेळा विचारलं, खरंच मी खासदार झालो, खरंच मी खासदार झालो, खरंच मी खासदार झालो, हे म्हणून डोळ्यात पाणी आलं. का तुम्ही आमचे मित्र होते म्हणून. मग मी फॉर्म भरला म्हणून मित्रताच्या नात्याने तुम्ही म्हणायचं होतं, अरे संदेश आपल्या आपल्यात लढायचं नाही, फॉर्म माग घे. एक शब्द बोलले असते तर मी फॉर्म माग घेतला असता. ते त्यांनी केलं नाही. आणि डॉक्टर पठारेंना मिळालेली अपमानास्पद वागणूक ती पण त्याला एक कारणीभूत होती. शिवसैनिकांना मान सन्मान आणि गोड जर बोललं ना तर तो मुंडकं कापून टाकायचं म्हणलं तर टाकतो. आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी तो जीव शिवसैनिकांना लावला होता. आणि आज दुर्दैवानं आत्ताचे पक्षप्रमुख आणि शिवसैनिकाचा संवाद थोडा कमी झाला आहे.
मी हे धाडसाने बोलू शकतो. मध्ये ज्या वेळेला संपर्क प्रमुखांना सांगितलं, संपर्क प्रमुख ती गोष्ट पक्षप्रमुखांपर्यंत गेली पाहिजे. एकदा दोनदा तीनदा सांगितलं तरी पक्षप्रमुखांना आम्हाला ॲक्सेस पाहिजे, नसेल तर जिल्हा प्रमुखांना एक ओपन ॲक्सेस उद्धवजींनी दिलाच पाहिजे. तर बाळासाहेबांनी लावलेले हे रोपटं टिकणार आहे, हा वटवृक्ष टिकणार आहे, नाहीतर धोका नक्कीच शिवसेनेच्या संघटनेला नक्कीच आहे. अजून तरी महाविकास आघाडी तशीच आहे, परंतु महाविकास आघाडी तशीच असताना शरदचंद्र पवार साहेबांचं नेतृत्व खासदार निलेश लंके साहेब करतात, त्यांच्याविरोधात आम्ही निवडणूक लढलो. याच्यात विश्वासाचं वातावरण तयार होणार आहे का, ते तयार होणार आहे का, हे बरेच प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यामुळे ते आज इथं ज्यारीत्या बोलण्यापेक्षा ते बंददाराआड जिल्हा प्रमुख निर्णय घेतील, ते ठरवतील, त्यावेळेला आपण ठरवू. कारण शेवटी आजही आमची बांधिलकी आदरणीय उद्धवजींबरोबर आहे, शिवसेनेची आहे. परंतु ह्या युगात बांधिलकी ठेवून, निष्ठा ठेवून जर काही मिळणार नसेल आणि आमची निष्ठा ही आमची कमजोरी मानून जर राजकारणात आम्हाला कोणी खच्ची करायचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला हत्यार कोणतेही उपसावंच लागेल. कारण शेवटी आमची उमेदवारी किंवा आमचं अस्तित्व राजकारणात सर्वसामान्य जनतेकरता आहे, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांच्याकरता आहे. आम्ही जर हे सोडून दिलं तर कधी कधी वाटतं राजकारण करू नये, सोडून द्यावं, आपलं आपलं प्रपंच पाहावं, सुखी कुटुंबाला वेळ द्यावा, निगेटिव्ह थिंकिंग होतं. पण याला निगेटिव्ह थिंकिंग न म्हणता माझं आयुष्य, परंतु लोकांनी जे प्रेम केलं, जे आम्ही गरीब कार्यकर्ते असताना, सर्वसामान्य कार्यकर्ता असताना लोकांनी जे प्रेमाने आम्हाला पुढे निवडून दिलं, तो विश्वास राहावा म्हणून या ठिकाणी राजकारणात राहायचं आहे हा निर्णय. आणि आता राजकारणात नकारात्मक भूमिका यायला आता थोडीशी मनात कधी कधी येते आणि पक्षाविषयी नाराजी थोडीशी मनात वाटते. कार्यकर्ते तर आज खूप निगेटिव्ह आहे, त्यांना सकारात्मक करणं हे खूप मोठं आमच्या समोरचा आता प्रश्न आहे, त्यांना कसं कार्यान्वित करणार. जिल्हा परिषद सदस्य भाग्यश्रीताई मोकाटेंचा झालेला गुन्हा, आम्हाला तिथं पाठबळ आवश्यक होतं. आदरणीय उद्धवजी 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना तो गुन्हा नील होणं किंवा त्याची फेर चौकशी होणं इतकी अपेक्षा होती. शेवटी त्या निष्पाप आमच्या भगिनीला आज जाऊन बसावं लागलो. ती कुठंतरी एक अन्यायाची भावना आमच्यामध्ये आता एक घर करायला लागली किंवा कधीतरी तो मनात विचार यायला लागलाय.
कुठेतरी पक्ष कुठेतरी कमी पडतोय असं वाटतंय तुमच्या बोलण्यातून.
नक्की ना, मग ते मी बोलतो म्हणजे ते कारणच ते असेल ना. पक्षाचं कुठेतरी सत्ता ज्या वेळेला येते त्यावेळेला करणं अपेक्षित आहे ना. फेर चौकशी तर करू शकत होते ना त्या गोष्टीची. जी मुलगी आज शिक्षण घेते, अनावधानानं तिच्यावरती गुन्हा दाखल झाला असेल, त्यात चौकशी होणं हे आमच्या दृष्टीने गरजेचंच होतं. माझ्यावरती उमेदवारी नाही मिळणं, जागा नाही मिळणं हे गौण प्रश्न आहेत. तो राजकारणाचा एक भाग आहे. ते मिळालं नाही म्हणून काही फरक पडणार नाही, निवडून आला नाही म्हणून फरक पडणार नाही. परंतु त्या मुलीचा आज आयुष्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्या ठिकाणी तरी कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे होता. ही आमची भूमिका आहेच, ती राहणारच.
आता ही नाराजी जी तुम्ही म्हणताय तुमच्याकडं, तुमच्या मनात आहे आणि इतर कार्यकर्त्यांमध्ये आहे, तर याचाच परिणाम पक्षाफुटीसाठी किंवा याला कारणीभूत ठरतोय का?
बरोबर आहे ना. ठिणगी जर आली, तिचं जर निराकरण केलं, पाणी जर ओतलं तर आग होणार नाही. ठिणगीकडे जर कोणी पाहिलंच नाही तर वनवा लागायला वेळ लागणार नाही. ह्या नाराजी करता आदरणीय उद्धवजींनी मिटिंग लावल्या पाहिजे, भेटलं पाहिजे, संपर्क प्रमुखांनी आलं पाहिजे.
जिल्हा प्रमुख गाडे सर आजारी, त्यामुळे ते याविषयी बोलले नाहीत. परंतु सगळ्यांनी जर काम केलं तर हे टिकेल. अन्यथा सत्ताधाऱ्यांकडे जाऊन मान मत्राप मिळवणं, कलियुगात आम्हालाही वाटतं कुठेतरी आम्हाला मान मिळाला पाहिजे. आम्ही जर ते केलं तर त्याला कोण काय म्हणू शकतं? ते शेवटी एक मानसिकता आहे आणि कार्यकर्त्यांचा रेटा जो असेल त्यानुसार शेवटी कार्यकर्त्यांच्या रेट्यानुसार आम्हाला निर्णय घेणं गरजेचं आहे. परंतु आजची भूमिका मात्र आमची उद्धवजींबरोबर राहणं ही आज नक्की आहे. परंतु मनात कुठंतरी येणं हे सुद्धा डळमळीत व्हायला लागलं आहे. ते होऊ नये हीच अपेक्षा आहे.
अनेक प्रश्न होती, त्या सगळ्यांची उत्तरं तुम्ही दिलेली आहेत. तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
आम्ही आपले आभार मानतो की आमच्या कुठंतरी मनातल्या गोष्टीला वाचा फोडायचं काम तुम्ही केलं. नाही कोणीतरी I love नगरने ते मांडायला परवानगी दिली की आमचं मन मोकळं झालं. आज कुठंतरी एक महिन्यानंतर वाटलं की आपलं मन मोकळं झालं. त्यामुळे तुमचे पण आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आत्ताच आपण संदेश कार्ले यांच्याशी बातचीत केलेली आहे. अनेक प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेतलेली आहेत. I love नगरच्या रोखठोक या विशेष सत्रामध्ये असेच नवनवीन व्यक्ती आम्ही तुमच्या भेटीस घेऊन येणार आहोत. तुर्तास मात्र वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. धन्यवाद.